नमस्कार मैत्रिणींनो, तर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर मी आज म्हणजे माझ्या चॅनलवरती मी आज आरी वर्क, आजपासून आरी वर्कचे क्लास सुरू करत आहे. म्हणजे जास्त काही असं ॲडव्हान्स नाही, पण जेवढं मला जमेल तेवढं मी एकदम सोप्या आणि सरळ भाषेत तुमच्याशी शेअर करेल. तर चला तर मग व्हिडिओला सुरू करूयात. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगेल एकदम आपल्या रेंजमध्ये आणि एकदम सोप्या पद्धतीने तुम्हा सगळ्यांना आरी वर्क शिकता येईल, हा माझा प्रयत्न राहील. तर प्लीज जर ज्यांना कुणाला माझ्या ह्या आरीवर्कच्या क्लासच्या जर्नीमध्ये यायचं आहे, त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंटमध्ये मला कळवा की मी अजून व्हिडिओ टाकू का नाही. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला जे जे बेसिक गोष्टी लागणार आहेत आरीवर्कसाठी त्या मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एक आरीवर्कसाठी एक सुई लागते, जी आरीवर्कची आहे आणि एकदम ती टुलिप कंपनीची आहे. तर एकदम सोपी आणि म्हणजे मी तरी ब्लाऊज वगैरे ह्यानीच करते. ह्यापेक्षा छोट्याही आणि अजून वेगवेगळ्या प्रकारच्याही सुया मिळतात, पण मला ह्याच सुईनी सोपं पडतं आणि मी हेच सजेस्ट करेन की तुम्ही पण हीच सुई मागवा. तर एक आपल्याला सुई एक लागेल आणि दुसरं म्हणजे एक धागा. ह्या धाग्याला रेशम नाही, सॉरी, हे मणी टाकण्याचा धागा बोलतात ह्याला. तर हा एक धागा लागेल आपल्याला एकदम साधा आणि एक हा थोडा जाडसर आहे, हा एक धागा लागेल आपल्याला. आणि दुसरं म्हणजे एक बेसिक क्लाससाठी एक पेन्सिल स्केल, ज्याने आपण अशी रेष आखून त्यावरती मग ट्रेस करून आपण परफेक्ट करू शकतो आरी वर्क. म्हणजे आपलं एकदम ट्रेस केलं त्याच्यावरतीच करण्याचा आपला प्रयत्न करायचा जास्त करून तरी. आणि एक कटर लागतं. तर झाला तर मग मी तुम्हाला सगळ्यात पहिले एकदम सोप्या पद्धतीने साधी चेन स्टिच कशी घ्यायची हे सांगते. तर सगळ्यात अगोदर मी ह्या स्केलनी एक अशी लाईन करून घेते. दिसते हे बघा, एक अशी लाईन करून घेते. 1, 2, 3. तर मी अशा 3 लाईन करून घेतलेल्या आहेत. आणि तर मी आता हा थोडा जाडसर धागा वापरते, म्हणजे तुम्हाला इझी जाईल, म्हणजे की कसं आपण स्टिच करतो ते बघण्यासाठी. तर सगळ्यात अगोदर आपण हे जे आहे ह्याला थोडंसं कट करून मग अशा पद्धतीने गाठ मारायची. तर हे बघा अशी आपण सुईमध्ये धागा कसा घालतो तेव्हा गाठ मारतो तशी एक साधी आणि सोपी गाठ मारून घ्यायची ही बघा अशा पद्धतीने, जेणेकरून आपण तो सुईमधून वरती टाकल्याच्या नंतर तो धागा वरती पूर्णपणे येणार नाही. तर मग त्यानंतर हे बघा असं धरायचं, आपले जे हे दोन बोट आहेत ना ह्याच्यामध्ये हे अशा पद्धतीने हा धागा धरायचा आणि आपण ह्याला पूर्ण असं खाली ठेवायचं. आणि जसं मी सांगितलं त्याचप्रमाणे हे बघा असं धरून तसाच खाली हे बघा असं धरायचा आणि नंतर मग खालीच्या साईडने तसा धरून जे आपले सुईचं जे हे छोटंसं टोक आहे ते आपल्या साईडला असं ठेवायचं. म्हणजे हे बघा मी ज्या साईडला बसले आहे ते आपल्याकडे त्याचं तोंड ठेवायचं. तर हे बघा मी अशा प्रकारे ते गाठ मारून घेतलेली आहे खाली आणि मग ती गाठ अशी धरायची, कळलं, म्हणजे असं ह्या फिंगरमध्ये धरायची आपल्या, आणि तसाच हात तो आपला खाली घेऊन जायचा आपल्या स्टँडच्या खाली. मग त्यानंतर जिथे आपण ट्रेस केलेली आहे लाईन तिथे असं खालच्या बाजूने तो हात धरायचा आणि मग जी आपली सुई आहे आरी वर्कची तर मग आपण एक हात असा खाली लावायचा, धरायचा स्टँडच्या तिथं, त्यांनी धागा पकडून ठेवायचा आणि दुसऱ्या हाताने आपण ही सुई ठेवायची. हे जे टुलिप नाव आहे ते आपल्या साईडने ठेवायचं आणि असं वरतून ते टोचून घ्यायचं आणि असं वरती काढायचं. मग असं वरती काढल्याच्या नंतर हे बघा कळालं तुम्हाला, वरती काढल्याच्या नंतर एक असं तयार होतं. तर मग त्याच्यामधून परत त्याच्या समोर एकदा असं टोचून घ्यायची सुई आणि टर्न करत त्या धाग्यातून काढून घ्यायची बाहेर. असंच करत करत आपल्याला समोर द्यायचं. हे बघा असं करून परत यायचं. मग त्याने काय होतं, एक अशी छानपैकी चेन पडते मागच्या साईडला. असं मी परत एकदा सांगते. तर हे बघा असं वरती काढलं की त्याच्यामधून सुई ठेवायची आणि अशी समोर टोचून घ्यायची. त्यानंतर अशी अशी वरती असं करून असं टर्न करून असं वरती काढून घ्यायची, परत समोर एकदा टोचून घ्यायची, परत त्याच प्रकारे करत राहायचं. आणि कसं आहे ना, सुरुवातीला घाबरून नाही जायचं, कारण 2-3 दिवस ह्याची प्रॅक्टिस करावीच लागते. सुरुवातीला एका दिवसात कोणालाही जमत नाही, त्यामुळे तुम्ही जर नवीन असताल शिकत तर मी तर म्हणेल की 2-3 दिवस तुम्ही प्रॅक्टिस करा, मग तुम्हाला छान प्रकारे जमून जाईल. तर अशाच प्रकारे पूर्ण अशी चेन स्टिच करत राहायची.
तर हे बघा, मी परत एकदा सांगते तुम्हाला जवळून कॅमेरा घेऊन. हे आपण असं वरच्या बाजूनी काढल्याच्या नंतर त्याच्यातूनच अशी सुई घालायची, समोर टोचून परत टर्न घेऊन त्याच्यातून अशी वरती काढायची, म्हणजे अशी चेन पडते. आणि अशाच प्रकारे आपण करू शकतो, पूर्ण करून घ्यायची. हे अशी टोचल्याच्या नंतर हे अशी काढायची. तर खूप सुंदर अशी चेन स्टिच तयार होते. तर मग ह्या सगळ्या ह्याची प्रॅक्टिस तुम्ही आज घरी करा, म्हणजे करा 1-2 दिवस. मग मी माझा पुढच्या व्हिडिओमध्ये लॉक कसं लावतात हे तुम्हाला सांगेल. तर व्हिडिओ आवडल्यावर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला पुढचे व्हिडिओ पाहिजे असतील आरीवर्कच्या ह्याचे तर मला कळवा, मी नक्की टाकेल. Thank you.